त्या ठिकाणी पोलिस दलातर्फे जे प्रॉपर्टी ऑफिसचे आरोप फिर्यादी आहे तर प्रॉपर्टी ऑफिसचा गुन्हा डिटेक्ट झाल्यानंतर जो काही मुद्देमाल आपण रिकवर करतो तर ते परवानगीने आपण त्या फिर्यादीला परत करतो तर आपण हा उपक्रम आज पालघर जिल्ह्यातील बोईसर स्टेशन हादीमध्ये राबवलेला आहे जवळजवळ अठ्ठ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल आज आपण परत केलेला आहे त्यामध्ये मोटरसायकल आहे मोटर व्हेकल आहे काही सोन्याचे चांदीचे दागिने आहेत आणि हा एक अतिशय सु, सुस्त असा उपक्रम आहे आणि त्या फिर्यादीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे आणि त्यानं आमच्या पोलिसांविषयी जी भावना व्यक्त केलेली आहे आदाराची भावना कृतज्ञतेची भावना तर ते भावना बघून आम्हा सर्व टीमचा उत्साह हा वाढलेला आहे पालघर पोलिस दलातील सर्व अधिकारी आणि यांचेसुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय मेहनत घेत जे काही क्लिष्ट गुन्हे आहेत ते उघडकीस आणले त्या करून प्रॉपर्टी रिकवर केली आणि आज या ठिकाणी जे फिर्यादी आहे त्यांना तो तेमाल परत केलेला आहे ही नक्की अभिनंदनाची गोष्ट आहे सर सी सी टी व्हीचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे नेमका कसा फायदा होईल याचा आजच्या जमान्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरा हा अतिशय महत्वाचा झालेला आहे आपण जर बघितलं असेल तर आज जवळजवळ प्रत्येक माणसाने आपल्या घरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे ला घराच्या आतमध्ये आहे घराच्या बाहेर आहे प्रत्येक शॉप ओनर जो आहे तो आज दुकानामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावतो आहे सोसायट्यांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावले जात आहे तर सी सी टी व्ही कॅमेरा हा एक थर्ड आयसारखा झालेला आहे की जो कोणतीही गंभीर घटना झाल्यानंतर आपण त्याचा वापर करून त्या आरोपीपर्यंत आपण पोचू शकतो आणि एक आत्मविश्वास आणि कॉन्फिडन्स आपल्या जो कॅमेरा लावलेला आहे त्यालासुद्धा असतो की आपण आता कॅमेरा लावलेला आहे जर कोणी काही गडबड केली तर आपण त्याच्या त्याला पकडू शकतो कॅमेऱ्यामध्ये आणि या सर्व सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा आम्हाला क्राईम प्रिव्हेन्शनसाठी सुद्धा वापर होतो ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी सुद्धा वापर होतो आणि जे काही गंभीर गुन्हे आहे ते डिटेक्शनसाठी सुद्धा त्याचा वापर होतो त्यामुळे आज जो काही टीमामार्फत हा जे काही कॅमेरा लागलेला आहे त्याचा नक्की आपल्या पोलिसिंगला वापर होईल आणि पोलिसिंगमध्ये त्याचा भरघोस असा फायदा होईल असा विश्वास मला वाटतो